आणि आता महत्वाचा section eighty two, penalty for making false statement, delivering false copy or translation, false personal personation or abetment. म्हणजे काय की जर मी खोटा व्यक्ती उभा केला, म्हणजे ज्याचं नाव आता समजा पार्थ अजित पवारच्या ऐवजी दुसरा पार्थ पवार उभा केला किंवा दुसरा दिग्विजय पाटील उभा केला, तर अशा खोट्या व्यक्तींना जर उभं केलं गेलं तर त्याच्यावर त्यांना शिक्षा होऊ शकते जी सात वर्ष किंवा त्यांच्यावर फाईन किंवा दोन्ही हे त्यांना होऊ शकते. होऊ शकते नाही, ही होते. आता ह्याच्यात तिसरी गोष्ट, सेक्शन एटी थ्री म्हणतं की offences punishable under this act shall be triable by court or officer exercising power not less than those of a magistrate. आता सगळ्यात दुसरा गंभीर विषय म्हणजे जो एफ आय आर, ज्याच्यात अमेडिया एंटरप्राइजेसचं नाव नाही, पार्थ अजित पवारचं नाव नाही, आणि असं सांगितलं की आम्हाला माहित नव्हतं. बावनकुळे तर येऊन म्हणतात की आम्हाला वाटलं ते ज्यांनी सही केली त्यांनी सही केली म्हणून त्यांच्या नावावर एफ आय आर केली. तर आता कायदा काय म्हणतो त्याच्याकडे आपण येऊया. तर अमेडिया एंटरप्राइजेस ही एक लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप आहे. तर लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप जेव्हा असते तेव्हा त्याचे जे कायदे आहेत ते लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप ऍक्ट दोन हजार आठ हे त्याचे कायदे आहेत. तर आता ही जी मी पूर्ण ऍक्ट तुमच्या पुढे वाचून दाखवते, त्याच्यातला सेक्शन अडतीस म्हणतो, आणि हे मुद्दाम ऐका, unlimited liability in case of a fraud. In the event of act carried out by limited liability partnership or any of its partner with an intent to defraud uh, the creditors of limited liability partnership or any other person or for any fraudulent purpose, liability of the limited liability partnership and the partners who acted with intent to defraud creditors or fraudulent purpose shall be unlimited for any of those limited liability partnerships. Now आता याचा अर्थ की, आणि त्याच्यात पुढे काय दिलंय, the extent of the partner unless established by limited liability partnership that such act, जर त्यांनी असं सिद्ध केलं पार्थ पवारनी की हे मला माहीतच नव्हतं, हे रजिस्ट्रेशन होणार आहे हे मला माहीतच नव्हतं, तरच फक्त दिग्विजय पाटीलवर ते येऊ शकतं. पण आत्ताच्या घटकेला आपण सगळ्या माध्यमांनी हा पेपर दाखवला आहे, याच्यात कायद्यानी Amedia enterprises L L P ज्याच्या दोन्ही पार्टनर्सच्या सह्या आहेत ते म्हणतात की या व्यवहाराचे अधिकार हे आम्ही पूर्णपणे दिग्विजय पाटलांना देत आहोत. याचा अर्थ आणि याच्यात पार्थ पवारची सही आहे. याचा अर्थ पार्थ पवारला आणि अमेडिया एंटरप्राइजेसला पूर्णपणे या व्यवहाराची कल्पना होती म्हणून. आणि खरं तर आपण सगळेच जण पहिल्याच दिवशी मी त्यांचे जेव्हा डॉक्युमेंट्स काढले तेव्हाच कळलं की नव्याण्णव टक्के पार्टनरशिप ही पार्थ पवारची आहे आणि एक टक्का पार्टनरशिप ही दिग्विजय पाटीलची आहे. पण तरी सुद्धा एफ I R मध्ये त्याचं नाव घातलं गेलं नाही. हे नुसते वाचवण्याचे धंदे आहेत. आणि आता ही ऍक्ट ही मी तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांना पाठवून देणार आहे. L L P Act two thousand eight प्रमाणे त्यांची अनलिमिटेड लायबिलिटी आहे आणि पार्थ पवारवर देखील ताबडतोब हा एफ आय आर झाला पाहिजे. त्याच्यात पुढे असं दिलंय, without prejudice to any criminal proceedings which may arise under the law for the time being in force, the limited partnership and any such partner or designated partner or employee shall be uh, liable to compensation to person who has suffered the loss. आणि प्रोव्हाइडेड that such a, परत तोच मुद्दा आहे की जर त्याला फक्त माहीत नसेल की हा व्यवहार होतोय तरच तो त्याच्यातनं बाहेर पडू शकतो, नाहीतर प्रत्येक पार्टनरला हे भोगावंच लागेल, त्याची जी शिक्षा आहे ती भोगावी लागेल. आता तिसरा मुद्दा, जर कोणीही सरकारी जमिनीत कुठलाही गैरव्यवहार केला तर त्याच्या लायबिलिटीज किती आहेत, तर त्याच्यावर लागणारे जे क्रिमिनल ऑफेन्सेस आहेत ते किती आहेत त्याचे मी डिटेल्स वाचून दाखवते. Criminal offences and punishment. When government land is usurped by forging, manipulating documents, the perpetrators can be charged under several sections of the Indian Penal Code, including section four twenty, four sixty-six, four sixty-eight, four seventy-one, four forty-one, four forty-two, four forty-seven and other relevant section for destruction of falsification of public documents. आणि याच्यात सात ते चौदा वर्षाची शिक्षा आणि फाईन किंवा दोन्ही याची ती शिक्षेचं प्रोव्हिजनिंग आहे. आता थोडा कमी महत्वाचा मुद्दा म्हणू, पण तोही तेवढाच महत्वाचा आहे की आता ही जी कमिटी बनवली गेली, जसं मी म्हटलं की याच्यात सहा पैकी पाच हे पुण्याचेच अधिकारी असताना पुण्याच्या पालकमंत्र्याच्या मुलाविरुद्ध ही चौकशी होऊ शकेल का, तर ती होऊ शकणार नाही. उपमुख्यमंत्री पदाच्या उप, उपमुख्यमंत्री असलेल्या व्यक्तीच्या मुलावर चौकशी होऊ शकेल का, तर ती होऊ शकणार नाही. पण आता याच्यात कोण कोण आहे आणि हे जी माणसं आहेत त्यांनी काय काय केलंय ते याच्यात जिल्हाधिकारी सुद्धा आहेत. आता या जिल्हाधिकाऱ्यांच्या विरोधात मला काय बोलावं कळत नाहीये, कारण शीतल तेजवानीनी हे तीस डिसेंबरला लिहिलेलं पत्र आहे, ज्याच्यात त्यांनी सरळ सरळ म्हटलंय की अकरा हजार रुपये आम्ही डीडीनी पैसे भरले आणि आता त्या जागेमध्ये आम्हाला ती खाली करण्याचं प्रोसिजर करून देण्यात यावं. त्याच्यात अमेडिया कंपनी आणि त्याच्यात ती हे देखील लावते अनेक्शरमध्ये आणि याच्यातली कंडिशन नंबर थर्टीन म्हणजे तेरा असं म्हणते की बाबा या लोकांनी ज्या वेळेस पैसे ते जमा करतील सरकारकडे तेव्हा हे खाली करणं गरजेचं आहे. पण गरजेचं आहे ते ठीक आहे, पण त्याचं काही प्रोसिजर आहे. त्यांनी ते पैसे भरल्यानंतर त्या मंत्र्यांकडे अर्ज करायला लागतो की ही परत आमच्या नावावर रिट्रान्सफर करा. त्यांचं नाव सातबाऱ्यावर लागलं, त्यांचं नाव प्रॉपर्टी कार्डवर लागल्यानंतर इतर हक्क म्हणून नाही, पहिलं नाव लागल्यानंतरच ते कुठलाही व्यवहार करू शकतात. पण हे चुकीचं, जसं मी म्हटलं, पॉवर ऑफ अटॉर्नी देऊन हा सगळा व्यवहार झालाय, हे ॲब्सोल्यूट फ्रॉड आहे. त्याच्यात दुसरं तिसरं काही नावच म्हणताच येत नाही. आता त्याचा पुढचा विषय की तहसीलदार हे जेव्हा पत्र लिहितात नऊ सहाला, त्या पत्राचं मला वाटतं बहुतेक चॅनल्सनी दाखवलंय. प्रत्येक ठिकाणी मी बघतेय की तात्काळ चोवीस तासात उत्तर द्या, चोवीस तासात अभिप्राय द्या, अर्जंट इंटरव्हेन्शन, हे जे शब्द जे मी सिंचन घोटाळ्यात देखील बघितले होते, खास बाब, तात्काळ करा, हे सगळे पुन्हा इथे येताना दिसत आहेत. आणि हे अगदी टिपिकल अजित पवारांचे त्यांनी सांगितल्याप्रमाणेच केलं जातं, याच्यात काहीच शंका नाही. आता याच्यात पुढची जी सगळी पत्र आहेत ती आधी तहसीलदार लिहितात बोटॅनिकल गार्डनला. बोटॅनिकल गार्डन असं म्हणतं की आमच्या इकडे सोळा जूनला दोन हजार पंचवीसला अचानकपणे काही लोक आली, त्यांनी दादागिरी केली की जमीन खाली करा आणि म्हणून तुम्ही कलेक्टरांना त्यांनी पत्र लिहिलं की तुम्ही याच्यात अर्जंट इंटरव्हेन्शन करा. म्हणजे जून महिन्यापासनं कलेक्टरांना माहिती होतं, कलेक्टरांनी एसडीओला पत्र लिहिलं, एसडीओनी तहसीलदारला लिहिलं. मग कलेक्टर या चौकशी समितीत कसे असू शकतात आणि ते पण पुण्याचे सगळे अधिकारी, जसं मी म्हटलं, हे या समितीत कसे असू शकतात. आता ही जी पुढची सगळी माणसं आहेत या सगळ्यांना माहिती होतं की हे फ्रॉड आहे. पण एकामध्ये म्हणजे जुलैपासून, हे जूनमध्ये पहिलं पत्र बोटॅनिकल गार्डननी सोळा तारखेला लिहिलं कलेक्टरना आणि तीस डिसेंबरला ते शीतल तेजवानींनी लिहिलेलं होतं. तर तीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते आता नोव्हेंबर दोन हजार पंचवीस कलेक्टरांनी काहीही केली नाही. अशा कलेक्टरना तात्काळ निलंबित करा, त्यांच्यावर सुद्धा चौकशी झाली पाहिजे, त्यांचं हे नाव या समितीमध्ये असता कामा नये. आणि माझा चॅलेंज आहे की देवेंद्र फडणवीस असं करणार नाहीत, कारण आत्ताच्या घटकेला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्यांना ही सगळी मंडळी लागणार आहेत, पण हे केलं गेलं पाहिजे. म्हणून मी जसं म्हटलं की आत्ताच्या घटकेला मला कायद्याने ही मागणी करायला लागतीये, ती मागणी मी केली आहे. आता जर याच्यात काम झालं नाही तर मी आता एसीएस रेव्हेन्यूना पण जाऊन भेटणार आहेत, विकास खर्जे खरगेजींना, कारण त्यांच्या अध्यक्षतेखाली हा याची चौकशी होणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी मी जाऊन मांडणार आहे. आणि हा जो मगाशी मी काढून ठेवला, पण हे फार मोठं आहे म्हणून मी शेवटचा डॉक्युमेंट दाखवते की ही जी आहे ती पॉवर ऑफ अटॉर्नी आहे. ही रजिस्टर्ड पॉवर ऑफ अटॉर्नी मुळात बिलकुल नाहीये. आणि जर ही नीट वाचून बघितली तर याच्यात विक्रीची सही करण्याचे अधिकार नाहीयेत. तर पहिला प्रॉब्लेम की ते रजिस्टर्ड नाहीये, दुसरा प्रॉब्लेम विक्रीची सही करण्याचे अधिकार नाहीयेत, आणि तिसरा प्रॉब्लेम की ती विक्रीची पॉवर घेऊन उपयोग काय, ती जमीनच जर त्यांच्या नावावर नसेल तर हे सगळे उद्योग करून हे जे केलेलं आहे ते एक भयानक मोठं फ्रॉड आहे. आणि त्यासाठी पहिलं म्हणजे अजित पवारांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे उपमुख्यमंत्री पदाचा आणि पालकमंत्री पदाचा, तरच याच्यात चौकशी होऊ शकेल. आता या व्यतिरिक्त मी तर मालिकाच करायचं ठरवलंय. माझ्याकडे आता मी हळूहळू हळू सगळे त्यांचे जेवढ्या कंपनीज आहेत, जवळजवळ सिक्स्टी नाईन कंपनीज अजित पवार आणि त्यांच्या जवळच्या लोकांच्या आहेत, त्याच्यात जमिनीचे किती किती व्यवहार झाले आहेत हे सगळं मी हळूहळू काढणार आहे. पण आत्ताच्या घटकेला कारण सगळ्याच किचाट व्हायला नको म्हणून कायदेशीर बाबी दोन गोष्टीतल्या मी काढल्या. पहिला म्हणजे हा व्यवहार रद्द करता येणार नाही. सेकंडली, हा जो पार्थ पवारला याच्यातनं बाहेर ठेवला गेला एफ I R मधनं, तर तात्काळ त्याचं नाव हे एफ I R मध्ये घातलं गेलं पाहिजे, अमेडिया एंटरप्राइजेसचं घातलं गेलं पाहिजे, कारण लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिपमध्ये लायबिलिटी ही अनलिमिटेड पार्टनर्सवर नक्कीच असते जेव्हा फ्रॉड केला जातो तेव्हा.
अंजली अंजलीताई, तुम्ही म्हणताय की उपमुख्यमंत्री अजित पवारांनी राजीनामा तुमची मागणी आहे, पण अजित पवारांचं तर म्हणणं असं आहे की मला तो पत्ता पण माहिती नाही, पार्थ पवारनी हे व्यवहार केले हे मला माहितीच नाही, मग याच्यामध्ये आका कोण आहे?
चला, धन्यवाद. तर कदाचित आता अजित पवारांना अशी अनेक उत्तरं द्यायला लागतील, कारण याच्या पुढे मी पार्थ पवारांच्या सगळ्या कंपनीज, सुनेत्रा पवारांच्या सगळ्या कंपनीज, अजित पवारांनी स्थापन केलेल्या सगळ्या कंपनीज, आता त्याच्यात कोण कोण आहेत, त्याच्यात किती जमिनी आहेत, या सगळ्याचेच खुलासे करणार आहे. त्यामुळे आता अजित पवारांनी असलं बोलणं बंद केलं पाहिजे. ते परवाच्या एका पत्रकार परिषदेत असंही म्हणाले की दोन हजार नऊ मध्ये माझ्यावर काही आरोप झाले, पंधरा सोळा वर्षात ते सिद्ध नाही झाले. प्रत्येक आरोप सिद्ध झाला होता, चार्जशीट देखील फाईल झाली होती. बाळगंगा धरणात कोंढाणे धरणात सगळ्यामध्ये चार्जशीट फाईल झाली होती. पण तुमचे मित्र देवेंद्र फडणवीस झाल्यानंतर तुमच्या सगळ्या केसेस या बंद करण्यात आल्या, त्या सगळ्या रिओपन झाल्या, तर तुमची काशी होईल याच्यात काही शंका नाही.
मात्र ते असंही म्हणतात की एकीकडे काही दिवसांपूर्वी माझ्या कानावर आलेलं होतं आणि काही चुकीचं करू नका असंही मी सांगतो आहे.
अगदी अगदी, कारण ते सुरुवातीला पहिल्याच दिवशी जेव्हा विचारलं गेलं ते भांबावले होते आणि तेव्हा ते म्हणाले की मला कल्पना आहे की असं काहीतरी होत होतं, पण दुसऱ्या दिवशी मला वाटतं फडणवीसांनी त्यांना पट्टी पडवली असेल आणि त्यानंतर त्यांची भाषा बदलली. मग म्हणतात मला माहीतच नव्हतं, मी तर सकाळी सहा ते रात्री आठ पर्यंत काम करत असतो, म्हणूनच तुमचा मुलगा काय करतो. आणि तीनशे कोटी ही अजित पवारांसाठी जसं मी म्हटलं चिल्लर रक्कम आहे, कारण जो बहात्तर हजार कोटीचा स्कॅम पचवतो त्यांच्यासाठी तीनशे कोटी ही चिल्लर रक्कम आहे.
अजित पवार जाती
ते असंही म्हणाले होते की मुलं जेव्हा मोठी होतात ते त्यांचे व्यवसाय करतात, आपल्या आपल्याला त्यातलं काही माहिती नसतं, असंही ते म्हणाले होते. हे पटतं म्हणजे पटण्यासारखं आहे.
<laughs> कसं पटेल सांगा ना, कारण त्याच्यात ते असंही म्हणाले की तज्ज्ञांकडनं घ्यायला हवं, आपण तज्ज्ञांना विचारून अमुक व्यवहार करायला हवे, मुलं मोठी झाली तरीही त्यांनी तज्ज्ञांचं रेकमेंडेशन घ्यायला हवं असं देखील ते म्हणाले. पण आत्ताच्या घटकेला जसं मी दाखवलं, दुय्यम निबंधक सुद्धा जर म्हणत असतील की हे अग्रीमेंट रद्द करण्यासाठी तुम्ही कंडिशन नंबर वन आणि कंडिशन नंबर टू पूर्तता करून ते डॉक्युमेंट आणा, म्हणजे या निबंधकांना सुद्धा कायदा माहीत नाही की हे व्यवहार हे दोघं माणसं करूच शकत नाही, हा व्यवहार रद्द होऊच शकत नाही या दोन व्यक्तींकडनं. हा जर रद्द करायचा झाला तर सरकारला सिव्हिल कोर्टात दाद मागायला पाहिजे आणि सिव्हिल कोर्टच्या ऑर्डरनीच हा व्यवहार रद्द होऊ शकतो.
ताई, अजित पवार हे दलित विरोधी आहे असं तुम्हाला या एकंदरीत सगळ्या प्रकरणावरून वाटतं का? कारण यापूर्वी सुद्धा जेव्हा काँग्रेसच्या सरकारमध्ये दादा उपमुख्यमंत्री होते, चंद्रकांत हंडोरेंसोबत त्यांचा निधी वाटपावरून वाद झाला होता. आता सामाजिक न्याय विभागाचा निधी सुद्धा त्यांनी वळवलेला आहे. महार वतनाची जमीन हडपण्याचा हा प्रयत्न आहे, कसं पाहता याकडे?
मला असं वाटतं की जो माणूस स्कॅमवर स्कॅम करतो आणि तरी पण बिनधास्तपणे म्हणतो, म्हणजे त्यांनी सिंचन घोटाळा तर अख्ख्या महाराष्ट्राने त्याचा किस फाडलेला बघितला, महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँकचा घोटाळा बघितला, सगळे साखर कारखाने कसे सगळे घशात घातले पाच पाच सहा सहा ते सगळे बघितले, जरांदेशबरोबर ईडीची इन्क्वायरी चालली होती ती बघितली. ते ही माणसं ना यांना फक्त पैसा पैसा आणि पैसा लागतो, मग तो कुठूनही यावा, कोणाकडनंही यावा, तो महार असो, कोणी खालच्या म्हणजे बाकीच्या याच्यातले असो, जातीतले असो, कुठल्याही जातीतले असो, धर्मातले असो, त्यांना कशालाचाही फरक पडत नाही. त्यांना फक्त दिसतो तो भ्रष्टाचार आणि पैसा आणि सत्ता.
पण एकीकडे बावनकुळे असं म्हणतात की मला याच्या काही माहित नाही. अजितदादा म्हणतात की मलाही कल्पना नाही. बावनकुळेंच्या नाकाखालून या सगळ्या गोष्टी चालल्या की त्यांचेही हात तिथे असतील?
नाही, आता बावनकुळेंना या सगळ्या गोष्टी माहीत नाही. मग कलेक्टर, आता कलेक्टर यांना जे पत्र थेट डिसेंबरमध्ये गेलं होतं त्यांनी ते वर कळवलं नाही. जर कळवलं असेल तर त्यांनी दाखवावं, नसेल कळवलं तर आपण बावनकुळेंना म्हणू शकतो, पण आत्ताच्या घटकेला हे प्रकरण त्यांना माहीत नाही असं मी मानू शकत नाही. आता काल मी असाही एक आरोप ऐकला की हे जे पेपर्स आहेत सुरुवातीचे ते शिंदे गटाकडनं लीक झाले होते, कारण शिंदेना काही मुख्यमंत्री पद हवं होतं म्हणून शिंदेकडनं लीक झाले. कोणी म्हणतं राष्ट्रवादीला आता डच्चू द्यायचा आहे मुख्यमंत्र्यांना म्हणून हे सगळं केलं जातंय. स्थानिक स्वराज्य संस्थेत मला वाटतं कोल्हापूरला अजित पवार आणि शरद पवार एकत्र येत आहेत हे ऐकून देवेंद्र फडणवीसांनी हे पेपर लीक केले आहेत. हे ज्यांनी कोणी लीक केले आहेत ते आत्ताच्या घटकेला लीक केले आहेत. पण मला असं वाटतं की हे इतके घाण भ्रष्टाचारी आहेत की यांच्या विरुद्ध आता खरंच पेटून उठण्याची गरज आहे.
तर तुम्ही यापूर्वी सुद्धा सिंचन घोटाळा काढला होता, कुठलीही कारवाई झाली नाही, दादा त्यातून पण वाचले. तुम्हाला वाटतं या प्रकरणामध्ये दादांवर कारवाई होईल किंवा पार्थ पवारांवर?
मला दादा हा शब्द त्यांच्यासाठी वापरावा असा बिलकुल वाटत नाही. मला माझ्यासाठी ते अजित पवार आहेत, ते माझ्या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि मी त्यांना अजित पवार याच नावाने संबोधणार. त्यांना मी कधी त्यांचा अनादर शब्दाने करणार नाही, पण आदर देण्याच्या पात्रतेचे ते नाही.
मात्र
काही फायदा
पालकमंत्री ते पुण्याचे.
निवडणुका जवळ आल्या की अशा प्रकारचे घोटाळे बाहेर येतात आणि मग ते
काही काही अजित पवार हे पुण्याचे पालकमंत्री आहेत,
one by
सिद्ध होत नाही असंही ते
त्यामुळे
one, one by one.
म्हणालेले आहेत.
योग्य कारवाई होईल असं वाटतं तुम्हाला?
निवडणुका
मला आताच्या घटकेला तेच ते जेव्हा म्हणाले पत्रकार परिषदेत की निवडणुका तोंडावर आल्यावर आरोप होतात आणि आता आणि आरोप होतील, तर त्यांना कदाचित कल्पना असेल की कारण मी तेव्हा अमेरिकेला होते, अमेरिकेहून मी सोमवारी येणार होते, आल्यानंतर मी हे लावून धरेन हे देखील त्यांना कदाचित माहिती असेल, म्हणून त्यांनी आधीच डिफेन्समध्ये म्हणून टाकलं की आता अशी आणि अनेक येणार आहेत. पण ती निवडणूक असो नसो, कधी सिंचन घोटाळा जेव्हा काढला तेव्हा दोन हजार बारा मध्ये काढला, तेव्हा कुठलीही निवडणूक नव्हती. तर त्याच्यानंतरची जेव्हा जेव्हा आम्ही लढे दिले तेव्हा कुठल्याही निवडणुका नव्हत्या. तर हे सगळं म्हणणं ते लोकांच्या डोळ्यात धूळफेक हे दुसरं काही नाही. चला, धन्यवाद, thank you.
ताई, हिंदी नाही, दोनच प्रश्न आहेत. सिंचन घोटाळा हिंदी चॅनल एकच मी सगळं हे सगळी कहाणी नाही हिंदी.
नाही नाही.
आता जेमतेम माझा आवाज रिकवर झालाय माहिती थोडा तरी.
सिंचन घोटाले में निसार खत्री के खिलाफ राज्य सरकार ने सर्वोच्च न्यायालय में अपील क्यों नहीं दायर की है और इसी निसार खत्री को राज्य सरकार पाँच सौ करोड़ दे रही है सिंचन घोटाले के तहत, कि ये सच है? आपने काफी हद तक छानबीन की.
अगर आप देखेंगे कि ये जो निसार खत्री है, इनकी F A construction, F A enterprises नाम की कंपनी है, जिसको हर जगह पर, चाहे वो पांच इरिगेशन कॉरपोरेशंस में से मुझे जहां तक पता है वी I D C और के I D C, ये दोनों इरिगेशन कॉरपोरेशंस में उनको बहुत ज्यादा डैम के कॉन्ट्रैक्ट्स मिले थे. उसमें जो के I D C का इशू मैंने लड़ा था, उसमें उनको थर्टीन डैम के कॉन्ट्रैक्ट मिले थे. ये थर्टीन डैम्स के अगेंस्ट मैं जब हाईकोर्ट में गई थी, हाईकोर्ट ने इंक्वायरी कमीशन बिठाया था जिसमें एस I T थी with of E D as well as A C B और ये सारी जो इन्वेस्टिगेशन चालू थी, इसको ओवरनाइट जो स्वेरिंग इन हुआ, जिसमें देवेंद्र फडणवीस और अजित पवार इन्होंने स्वेरिंग इन सेरेमनी किया, उसके एक दिन पहले ये सारी केसेस क्लोज कर दी गई थी. और अभी ये सेम निसार खत्री को पाँच सौ करोड़ के करीब करीब कुछ पैसे हैं जो उनको वापस यही सरकार, देवेंद्र फडणवीस की सरकार अगर दे रही है, तो इससे ज्यादा दर्द की बात हमारे जैसे एक्टिविस्ट के लिए हो ही नहीं सकती.
एक प्रश्न घेताय का? पहिल्या दिवशी जेव्हा दादांना माहिती पडलं या प्रकरणामध्ये, तर आपण बघतोय की पहिल्या दिवशी दादा थोडे भडकलेले बघायला मिळाले, अस्वस्थ बघायला मिळाले. दुसऱ्या दिवशी जेव्हा वर्षावरती मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांना बोलवून घेतलंय, त्यामध्ये एकंदरीत हे ठरलंय की या प्रकरणात मार्ग कसा काढायचा, तोडगा कसा काढायचा. जेव्हा माध्यमांशी बोलायला वर्लीमध्ये, वर्ली डोममध्ये उपमुख्यमंत्री आणि सोबत असलेले प्रफुल्ल पटेल आले, तेव्हा या प्रकरणात एकंदरीत पण हा चौकशीचा फार्स आहे असं तुम्हाला वाटतंय का? की मॅनेज केलेलं आहे सर्व हे?
चौकशीचा कम्प्लीट फार्स आहे. पहिलं म्हणजे त्या एफ I R मध्ये पार्थ पवारचं आणि अमेडियाचं नाव नसणं हा त्याच्यातली पहिला स्कॅम आहे असं मी म्हणेन. आणि देवेंद्र फडणवीस अतिशय हुशार आहेत, त्यांनीच यांना मार्ग सांगितला असेल की तुम्ही रद्द करण्याचा हे टाका, ऍप्लिकेशन टाका, आणि ते रद्द करण्याचं ऍप्लिकेशन टाकल्याबरोबर सगळ्या माध्यमांमध्ये आपण सांगून देऊ की हा विषय संपला आणि रद्द झालं. पण आता त्यांना कळेल की हे रद्द करता येणार नाही, ही सरकारी जमीन आहे. आणि जसे मी सगळे कायदे वाचून दाखवले, कुठलेही पाच कायदे आहेत, पाच, आणि एकही कायद्यात हे रद्द करता येणार आहे अमेडियाकडनं किंवा शीतल तेजवानीकडनं असं शक्यता नाही.
ताई, मराठीमध्ये निसार खत्रीचं करून घेऊ, मला पण विचारलं.
अ, ताई, एकच
ताई, काय सांगाल, पाचशे कोटीचा निधी आहे त्यांना निसार खत्रीला दिला गेला.
एक शेवटचं.
मागच्या दहा वर्षापासून सेशन कोर्टामध्ये जेव्हा की घोटाळ्या प्रकरणी त्यांचे केस चालू, कशा पाहताय?
प्रत्येक प्रकरणात आता एफ ए कन्स्ट्रक्शन आणि एफ ए एंटरप्राइजेस नावाच्या दोन कंपन्या होत्या ज्यांना अफाट प्रमाणात सिंचनाची कामं मिळाली होती आणि त्या प्रत्येक ठिकाणी हा एफ ए कन्स्ट्रक्शनचा निसार खत्री हा जेलची हवा सुद्धा खाऊन आला. नव्वद दिवस जेलमध्ये राहून जेव्हा चार्जशीट सुद्धा फाईल केलं गेलं नाही, बेलवर बाहेर आला, आल्यानंतर चुपचापणे डिस्चार्ज ऍप्लिकेशन ठाणे कोर्टात टाकलं आणि हे जे सगळं करत गेले त्याच्यानंतर त्यांनी सगळे परत कॉम्पेन्सेशन मागितलं. आता जी धरणं त्यांनी काहीही केलेली नव्हती, ज्याच्यात काहीही काम नव्हतं केलं, अशा धरणांसुद्धा साठी जर त्याला पैसे गेले दिले गेले तर हे अतिशय दुर्दैव आहे महाराष्ट्राचं की शेतकऱ्यांना द्यायला पैसे नाहीत. तुम्ही म्हणतात त्यांना सगळं फुकट लागतं, माफ लागतं. आणि तेच अजित पवार आणि तेच देवेंद्र फडणवीस जर निसार खत्रीच्या घशात पाचशे कोटी घालत असतील, याच्यापेक्षा जास्त दुर्दैव होऊ शकत नाही. आणि हा आमचा ॲज अन ॲक्टिव्हिस्ट हा डिफीट आहे, हा डिफीट आहे आमचा.
आता शेवटचा प्रश्न, शीतल तेजवानीने ज्या पद्धतीने डॉक्युमेंट रजिस्टरच नसताना आणि सहीचे अधिकार नसताना सुद्धा सही केली आणि त्यामुळे हा व्यवहारच मुळात होऊ शकत नाही. झी चोवीस तासने जेव्हा हे डॉक्युमेंट्स सगळ्यात पहिल्यांदा समोर आणले आणि माध्यमांद्वारे सगळ्यांना दाखवले, त्यावेळेस सुद्धा पार्थ पवार यांची या डॉक्युमेंट्सवर सही आहे आणि शीतल तेजवानीच्या नावाने हे डॉक्युमेंट्स आहे हे दाखवलेले आहे. मात्र हा जो व्यवहार झी चोवीस तासने समोर आणलेला आहे हा व्यवहारच गैरलागू म्हणायचा का? आणि शीतल तेजवानी आता पळून देखील गेली आहे.
आता याच्यातल्या सगळ्या मुद्द्यांवर बोलू. पहिलं म्हणजे शीतल तेजवानी हा व्यवहार करूच शकत नाही, कारण तो व्यवहार करण्यासाठी डॉक्युमेंटवर गायकवाड कुटुंबाचं नाव हे फक्त इतर हक्कात सातबाऱ्यावर आधी होतं, तो सातबारा बंद झाला. त्यानंतर जे प्रॉपर्टी कार्ड आलं त्याच्यात फक्त एकोणतीस नावं या कुटुंबाची आहेत, जवळजवळ त्याच्यात साडेतीनशेच्या वर नावं आहेत. कारण आता ही जी दोनशे एकाहत्तर नावं आपण बघितली त्याच्यापैकी जवळजवळ पन्नास लोक हे मयत झालेले आहेत. त्यांचे वारस त्याच्यावर लागल्यानंतर सव्वा तीनशे ते तीनशे चाळीस लोक आत्ता आहेत जे डॉक्युमेंट्स शीतल तेजवानीकडे नव्हते.